आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महायुतीला मोठा धक्का, अजित पवारांनी केली अमित शहांकडे मोठी डिमांड. दरम्यान लोकसभा निवडणुकीत भाजपला विदर्भ आणि मराठवाड्यात प्रामुख्याने जे धक्क्यावर धक्के बसले तेच बघून गृहमंत्री अमित शहा यांनी विधानसभेची तयारी सुरू केली. महायुतीच्या बैठकीत शिंदे फडणवीस यांच्यासमोरच अजित पवारांनी मुख्यमंत्रीपद आता फिरतं पाहिजे अशी डिमांड अमित शहांकडे केली. यामुळे आता शिंदे गट व भाजपमध्ये मोठा संभ्रम पसरला. यावर सविस्तरपणे कुणीही प्रतिक्रिया अद्याप दिलेली नाही. पण लोकसभा निवडणुकीत महायुतीची ज्या झालेल्या पराभवामुळे अजित पवारांनी मात्र आता यात उडी मारून चांगलाच मोका साधला असं मात्र बोललं जातंय. मित्रांनो, अजित पवारांची फिरता मुख्यमंत्रीपद पाहिजे अशी अट यावर आता महायुतीकडून शिंदे गट मान्य करेल का नाही? अमित शहा यावर कुणाच्या बाजूने आपले मत ठरवतील? काय वाटते तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.